नमस्कार शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे सोयाबीन व हरभरा बाजारभाव. सद्गुरू ट्रेडिंग कंपनी ढोकी, जिल्हा धाराशिव येथील आजचे सोयाबीन बाजारभाव म्हणजे दिनांक सात जानेवारी दोन हजार पंचवीस. तर मित्रांनो, आजचे चालू खरेदी सोयाबीन बाजारभाव. मित्रांनो, या ठिकाणी तुम्हाला सोयाबीनचे पेमेंट लगेच पाहिजे असेल, ढोकीमध्ये आज सोयाबीनला चार हजार दोनशे रुपये क्विंटल आज ढोकीमध्ये सोयाबीनला बाजारभाव मिळत आहे. ब्राझील वाघा रमजान पावटा सात हजार, तर मित्रांनो घेवडा सात हजार ते सात हजार तीनशे पन्नास रुपये क्विंटल. पुन्हा वाघा राजमा सहा हजार ते सहा हजार पाचशे रुपये क्विंटल. वरून राजमा चार हजार आठशे ते पाच हजार दोनशे रुपये क्विंटल. पिवळा वरून चार हजार पाचशे ते पाच हजार रुपये क्विंटल. नवीन आले असाल Shetkari Dada यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा रोज सोयाबीनचे व्हिडिओ बघण्यासाठी.